मित्रांनो नमस्कार. Kailas Borkar official channel victory with हॅशमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विथ हॅशमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यांना एक नवीन पॉपअप आलेला दिसेल. तुम्ही तिथे लॉग इन करून तुम्ही जाऊन पाहू शकता. मित्रांनो, मध्ये काय आहे याची माहिती आपण मराठीमध्ये बघू. चा विषय आहे K Y C performance and next step. With hash K Y C system हा एक विशेष डिझाईन केलेला एक सिस्टम आणि प्रणाली आहे मित्रांनो. सर आणि त्यांची टीम ही छत्तीस तासापूर्वी लाईव्ह आली आली होती आणि सर्व बारकाईने निरीक्षण करत होती मित्रांनो. के वाय सी सिस्टम प्रणाली मित्रांनो, प्रति मिनिट एक हजार असे के वाय सी आणि रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन आणि के वाय सी करत आहे मित्रांनो. विचार करा मित्रांनो, एक चांगलं एक गुड न्यूज आहे आपल्यासाठी की बा एखादी सिस्टममध्ये एक हजार लोक प्रति मिनिट जोडत आहेत. चोवीस तासामध्ये जवळपास एक लाख विजा वीस हजाराहून अधिक लोकांनी के वाय सी नोंदणी केली आहे मित्रांनो. त्यापैकी चाळीस हजार चाळीस हजारात जे स सदस्य आहेत त्यांनी यशस्वी पडताळणी म्हणजे के वाय सी पूर्ण केलेली आहे. ही के वाय सी पूर्ण करण्याची किंवा रजिस्ट्रेशन पूर्ण करण्याची ही जी गती आहे मित्रांनो, ही उत्कृष्ट गती आहे आणि कोणतंही प्लॅटफॉर्म स्थिर होण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे ज्या टीमचं आहे, ॲश सरांच्या टीमचं, त्यांचा आत्मविश्वास पुन्हा वाढलेला आहे मित्रांनो. तर पुन्हा एक नवीन सर्वात महत्त्वाचं आपल्याकडून काय अपेक्षित आहे, जसं what we kindly ask from you, म्हणजे आम्ही तुमच्याकडून काय अपेक्षा करतो असे सांगितले टीमने सांगितलेलं आहे मित्रांनो. किंवा अपेक्षा आपल्याकडून, आपल्या सर्वांकडून काय अपेक्षा आहेत याबद्दल त्याच्यात तीन पॉईंट डिवाईड केलेले आहेत मित्रांनो, ते आपण बघू आता मित्रांनो की encourage your circle to log in in verify. तर आपल्या सर्कलमधील सर्वांना, आपल्या मंडळामधील सर्वांना लॉग इन करायला सांगितलं, रजिस्ट्रेशन करायला सांगितलं आणि के वाय सी पूर्ण क पूर्ण करण्यास प्रोत्साहित करायला सांगितलं मित्रांनो. तुमच्या सदस्यांशी संपर्क साधणे, आपल्यासोबत असणारे त्यांना लॉग इन करण्यासाठी सांगणे, त्यांची के वाय सी ईमेल प्रमाणीकरण करणे मित्रांनो, पूर्ण करण्यासाठी आठवण करून देणे आणि त्याच्यामुळे आपल्या विक्टरी विथ हॅश प्लॅटफॉर्मवर हे प्रवेश मिळवू शकतील. पहिला काम हे करायचं आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ten policy of all internal content मित्रांनो, maintain privacy of all internal content, सर्व अंतर्गत सामुग्रीची गोपनीयता राखा. सर्वात महत्त्वाचा विषय मित्रांनो, कारण प्लॅटफॉर्ममधील सर्व माहिती, अपडेट्स आणि तेथील सर्व सामग्री ही खाजगी आणि सार्वजनिक वितरणासाठी किंवा प्रकाशनासाठी नाही, याची पूर्णपणे काळजी. म्हणजे आपण स्क्रीनशॉट काढतो, कुणाला ते पाठवतो, हे बिलकुल करू नका मित्रांनो. ते स्पष्ट उल्लेख आहे मित्रांनो. तुम्ही खाजगीरित्या आणि थेट तुमच्या मंडळासह अद्ययावत करू शकता. म्हणजे आपल्या सर्कलमधील जेवढे काही विद्या जेवढे काही सदस्य आहेत, चॅम्पियन्स आहेत, त्यांना फक्त आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ती सामुग्री पाठवायची आहे. इतर कोणालाही सार्वजनिक ठिकाणी किंवा सोशल मीडियावर कोणतेही टाकू नका. यापूर्वीच आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, कोड ऑफ कंडक्ट संहितेचा भंग होणार नाही याची आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची आहे. महत्त्वाचं काम आहे मित्रांनो, म्हणून कोणतीही सार्वजनिक स्वरूपात आपल्या कोणालाही सांगू नका किंवा कोणत्या गोष्टी शेअर करू नका, स्क्रीनशॉट काढू नका. ही प्रत्येकाने काळजी घ्या मित्रांनो, कारण कंपनी सिरियस आहे सगळ्या गोष्टी करायसाठी. ते मोर अपडेट्स कमिंग सून आणि लवकरच चांगल्या अपडेट्स आपल्याकडे येत आहेत मित्रांनो. जे लोक सदस्य रजिस्ट्रेशन के वाय सी पूर्ण झाली किंवा हा टप्पा पूर्ण झाला तर आपण पुढल्या फेरीत जाणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुमचे जे खाली अंडर खाली लोक आहेत ते आपण वाढू वाढणार आहेत मित्रांनो आणि ते वाढण्याची क्षमताही पुन्हा वाढेल मित्रांनो. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, हे सगळं होत असताना आपण एक विषय लक्षात ठेवा मित्रांनो, हे गोष्ट करतेवेळी काळजीपूर्वक करा आणि चांगलं करा. दररोज सर्व काही आपल्याला चांगलं होत आहे, जलद होत आहे आणि मजबूत होत आहे मित्रांनो. तुम्ही ॲज सर आणि त्यांच्या टीमवर विश्वास, नेतृत्वाबद्दल आणि सहकार्याबद्दल सर्व सदस्यांचे खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारच्या टीमचं एक मेसेज आहे मित्रांनो, छोटासा महत्त्वाचा व्हिडिओ महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं तुम्हाला मराठीमध्ये जर अपडेट पाहिजेत असतील तर या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, म्हणजे मला पण कोणताही व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. विक्टरी विथ ॲशची लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी मराठीमध्ये त्यातल्या त्यात या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर हिट करा, प्रेस करा मित्रांनो. आणि तुमचं या व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो.